नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये ठरलं तर मग मालिकेतील जुई गडकरीने उकडीचे मोदक बनवलेले आहे आणि तो सध्या व्हिडिओ तिने इंस्टाग्रामवर टाकलेला आहे आणि तो व्हायरल होत आहे. त्याबद्दल जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. आपल्या सहज सुंदर अभिनयाने गेल्या अनेक वर्ष जुई गडकरीने प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवले आहे. अभिनेत्रीचा चाहता वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. सध्या स्टार प्रवाह वाहिनीवर ठरलं तर मग मालिकेतून जुई प्रेक्षकांचे मनोरंजन करत आहे. या मालिकेत ती सायली हे पात्र साकारत आहे. ठरलं तर मग मालिकेतील सायली सुगरण असते. प्रतिमाची लेक असल्याने तिला स्वयंपाक करायला आवडतो. सायलीला जेवणातील प्रत्येक गोष्ट येत असते. सुभेदाराची आदर्श सून म्हणून सायलीला ओळखलं जातं. ऑन स्क्रीन सायली या पात्राप्रमाणे ही भूमिका साकारणारी अभिनेत्री जुई गडकरी खऱ्या आयुष्यात सुद्धा सुगरण आहे. नुकताच अभिनेत्रीने तिच्या इंस्टाग्रामवर उकडीचे मोदक कसे बनवायचा व्हिडिओ शेअर केलेला आहे. यावर तिने खास कॅप्शन दिलेले आहे. जुई नेमकी काय म्हणाली ते जाणूया. जुई गडकरीने शेअर केलेले व्हिडिओमध्ये ती हाताने सुंदर कशा कळ्या करून उकडीचे मोदक बनवत असल्याचं पाहायला मिळत आहे. उकडीचे मोदक बनवण्याची नेमकी पद्धत कशी असते? आधी उकड काढलेले तांदळाचं पीठ मळायचं, पुढे या पिठाचा पात्या करून त्यात सारण कसं भरायचं, यानंतर या मोदकाचे कळ्या कशा करायच्या हे सर्व जुई या व्हिडिओमध्ये दाखवत आहे. खरं तर अभिनेत्रीने मोदक मालिकेसाठी शूटिंगसाठी खास बनवले होते. जुई याबद्दल सांगते, मालिकेतील पाककृतीच्या सीनसाठी अनेकवेळा मला सेटवर स्वयंपाक करावा लागतो. आज मोदक बनवले आपल्या सेटवर कामासाठी म्हणजे प्रत्येक सीनसाठी मोदक बनवायला कोणाला आवडत नाही? यासाठीच मी हे खास हे मोदक बनवले आहे. याशिवाय जुईने तिच्या चाहत्यांना तुम्ही आज किती मोदक खाल्ले असा प्रश्न देखील विचारला आहे. दरम्यान नेटकऱ्यांनी जुईचे भरभरून कौतुक केलेले आहे. सर्व गुण संपन्न आहे, तू कशी एवढी परफेक्ट आहे ग, रिअल लाईफमध्ये आणि रील लाईफमध्ये पण सर्व गुण संपन्न म्हणतात ना ती तू, ओनली वन जुई गडकरी. खूप छान मोदक बनवले ताई तू, अशा comment नेटकऱ्यांनी जुईच्या व्हिडिओवर केलेले आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.